जिल्हा मद्य विक्रेता संघटनेचे जिल्हा जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. parbhani शहरातील हॉटेल चायना येथे हॉटेल मालकासह कामगारांना झालेल्या मारहाण प्रकरणातील आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा मद्य विक्रेता संघटनेने जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. जिल्हा मद्य विक्रेता संघटनेने शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनात एक निवेदन सादर केले. त्याद्वारे पाथरी रस्त्यावरील हॉटेल चायना या ठिकाणी एका टोळक्याने सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री हॉटेल चालकासह मध्यवस्तीकडे धावलेल्या दोन ग्राहकांनाही बेदम मारहाण केली. त्यासोबत वस्तूंची तोडफोड करीत मोठा धुमाकूळ घातला. या अगोदरही विविध हॉटेल्सवर मारहाणीची घटना घडल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला करण्यात आलेली आहे.
parbhani येथील आमच्या वसम पाथरी रोडवरील हॉटेल चायना बार अँड रेस्टॉरंटचे मालक आमचे व्यवसाय बंधू बालाजी कलमे यांच्यावर काही अ, गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि त्या त्यात त्यांना जबर दुखापत झाली आणि ते आता सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि गुंड फरार आहेत. ज्यांनी रात्री मारहाण केली, हॉटेलची तोडफोड केली, प्रचंड नासधूस केली त्यांनी, तिथं काचा फोडल्या, तिथं टेबल खुर्च्याचं तोडफोड झालेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही जिल्हा लिकर्स असोसिएशन जी आहे आमची जिल्ह्याची मद्य विक्रेता संघटना जी आहे ते त्याचे अध्यक्ष आमचे दिलीपरावजी माने साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आता माननीय पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो.